मोहोळ तालुक्याचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांनी देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांची भेट घेतल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले असता तालुक्यात अनेक चर्चेला उधाण आले. वास्तविक पाहता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक व कडवट शिवसैनिक म्हणून मिरवले जात होते. कोणत्याही पदावर नसताना राजू खरे यांनी कोट्यवधी निधी मतदारसंघात आणली असल्याची चर्चा आहे. पण ज्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शिवसैनिक असलेल्या खरेंना कोट्यावधीचा निधी देऊनही त्यांना सोडणे हे कितपत सार्थ ठरेल? एकीकडे खरे यांनी मुख्यमंत्री यांचे गुणगान गायचे आणि दुसरीकडे शरद पवार यांची भेट घ्यायचे, मग एकनिष्ठ कसे म्हणायचे? मुख्यमंत्री शिंदे यांनी आतापर्यंत खरे यांना साथ दिली, मात्र त्याच खरेंनी साथ सोडले असल्याची चर्चा आता मोहोळ मतदारसंघात होताना दिसून येत आहे. मग यावरून जे ज्यांनी सर्व काही दिले ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे होऊ शकले नाही, ते पवारांचे कसे होणार, याचीही चर्चा आता मोहोळ मतदारसंघातील नागरिकांमधून होताना दिसून येत आहे. जर येणारी निवडणूक तुतारी हातात घेऊन लढवून जिंकली असता तर भविष्यात पुन्हा शरद पवार यांना सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात तर जाणार नाहीत, हे कशावरून? त्यामुळे शरद पवार यांनीही एकनिष्ठ असलेल्या मोहोळ तालुक्यातील नेत्यांना तुतारी हातात घेऊन निवडणूक लढवावी, असेही दबक्या आवाजात नागरिकांमधून बोलले जात आहे.